17 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 8 वाजेच्या चैत्र नवरात्री यात्रोत्सवानिमित्ताने सप्तशृंगी गडाकडे शहरातील जय माता दी पदयात्रा समितीच्या मानाचा रथ आदिवासी मंत्री डॉक्टर गावित यांच्या हस्ते महाआरती करून सप्तशृंगी गडाकडे रवाना झाला. चैत्र नवरात्री निमित्ताने सप्तशृंगी गडावर भरणाऱ्या यात्रेत रामनवमीच्या शुभमुहूर्तावर शहरातील कुंभारटेक येथील जय माता दी पदयात्रा समितीतर्फे मानाचा रथ मार्गस्थ होत असतो. यावर्षी देखील हजारो भक्तांच्या सहभागाने रथ मार्गस्थ झाला. त्यापूर्वी आदिवासी विकास मंत्री नामदार विजयकुमार गावित, आमदार काशीरामदादा पावरा, माजी नगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, भाजपचे महामंत्री विजय चौधरी, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, डॉक्टर तुषारभाऊ रंदे, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी आदींच्या हस्ते महाआरती करून डीजे पारंपरिक वाद्याच्या गजरात रवाना झाला आहे. सदर मानाच्या रथाचे 3 पिढ्यांपासून आयोजन करण्यात येत आहे. सदर रथ सावळदे, नरडाणा, धुळे, मालेगाव, देवळा, कळवण मार्गे सप्तशृंगी गडावर दाखल होत असतो. चैत्र नवरात्री निमित्ताने सप्तशृंगी गडावर भरणाऱ्या यात्रेत खानदेशासह मध्य प्रदेश, गुजरात राज्यातून उदे ग अंबे उदेच्या गजरात मोठ्या प्रमाणावर भक्त रवाना होतात. त्यात सर्वात जास्त शिरपूर शहर व तालुक्यातून हजारो भक्त आई सप्तशृंगी मातेच्या गडावर रामनवमीच्या मुहूर्तावर दरवर्षी पायी रवाना झाले आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
सांगायचं आहे की आपण पदयात्रा काढत असताना शांततेने आपण पदयात्रा काढायची आहे आणि कोणालाही इजा पडेल नाही, इजा पडू नये या दृष्टिकोनातून आपण शांततेने आपल्या माताजीचं स्मरण करून पदयात्रा आपल्याला सगळ्यांना करायची आहे. तर मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो की आपली पदयात्रा सुखरूप हो असं मी माताजींच्या चरणी प्रार्थना करतो.
अंबा मायनी जत्रा उनी चल रे बंधू पायाबारी, अंबा मायनी जत्रा उनी चल रे बंधू पायाबारी. पायसा छालासे नको रे देखो अंबा माये तुले सांभाळिली, पायसा छालासे नको रे देखो अंबा माये तुले सांभाळिली.
चलव ताई चलव माई अंबा मायनी बलावा. चलव ताई चलव माई अंबा मायनी बलावा. ऊन सावली नको तू देखो अंबा माय तुले सांभाळिली. ऊन सावली नको तू देखो अंबा माय तुले सांभाळिली. अंबा मायनी जत्रा उनी चल रे बंधू पायाबारी. अंबा मायनी जत्रा उनी चल रे बंधू पायाबारी.